नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसचे जेवढे पण महत्त्वाचे चालू घडामोडीचे हायलाइट्स असतील, हे हायलाइट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. रोज सकाळी सहा वाजता तुम्हाला हा व्हिडिओ भेटणार आहे. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे विद्यार्थी नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं असतील तरी त्यांनी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. काल तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं मी. प्रश्न असा होता, सध्या महाराष्ट्राचे कायदा व न्यायमंत्री खालीलपैकी कोण आहेत? ठीक आहे, त्याचं बऱ्याच जणांनी आन्सर हे कमेंट बॉक्समध्ये अगदी राईट करून दिलं आहे आणि त्या सर्वांचं अभिनंदन. महाराष्ट्राचे कायदा व न्यायमंत्री कोण असतील तर ते आता महाराष्ट्र गृह सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जे की ऊर्जा मंत्री देखील तेच आहेत. ओके, चला. आणि जो आपला डेली करंट अफेअर्सची एकोणपन्नास रुपयाची बॅच आहे, ही जर बॅच कोणाला घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही पी डी एफ सहित अवेलेबल त्या ठिकाणी हा आपला अनुभव स्टडीचा ॲप आहे, हे ॲप इन्स्टॉल करा. फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला ॲप इन्स्टॉल होऊन जाईल. गुगल प्ले स्टोअर जावा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही घेऊ शकता आणि एकोणपन्नास रुपयाला ही बॅच तुम्हाला भेटून जाईल. खूप महत्त्वाचं जी के जी एस तुमचं तयारी होऊन जाईल. कोणतेही पेपरची तुम्ही तयारी करा. ओके, चला, आजचा जो का पहिला क्वेश्चन तुमच्या समोर आहे तो म्हणजे नुकतेच अमेरिकेच्या प्रेसिडेन्शियल फ्रीडम ऑफ मेडल हा पुरस्कार जिंकणारा पहिला पुरुष फुटबॉलपटू कोण ठरला आहे? तर त्यांचं नाव आहे लिओनेल मेस्सी. लिओनेल मेस्सी जे फुटबॉलचे आहेत, खेळतात, फुटबॉल खेळतात आणि अर्जेंटिना या देशाचे ते आहेत. नुकतेच निधन झालेले ब्रिटिश व्यक्ती आहेत, त्यांचं नाव आहे प्रितीश नंदी. ठीक आहे, प्रितीश नंदी हे कोणत्या खेळा क्षेत्राशी संबंधित होते? त्यांचं नाव आहे कवी, राजकारणी, चित्रकार, अनेक ठिकाणी ते होते. त्यांचं नाव प्रितीश नंदी, ज्यांच्या वयाच्या ज्यांनी ज्यांचं निधन झालेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि ॲक्च्युअली ते बिहारचे होते. ओके, लक्षात ठेवा, मुंबईमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. दरवर्षी जागतिक युवा दिन हा कधी साजरा केला जातो? हा असतो बारा तारखेला, बारा जानेवारीला. आणि या प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण जो आहे ना तो आपल्या एकोणपन्नास रुपयाच्या बॅचमध्ये असतो. तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान प्रयागराज येथे महाकुंभ मेळ्याचं आयोजन करण्यात आले, सगळ्यांना माहिती असेल आता. आणि ह्या हा, हा जो काही महाकुंभ मेळा आहे तो महाकुंभ आहे, लक्षात ठेवा. महाकुंभ मेळा म्हणतो आपण त्याला. कुंभमेळा वेगळा आणि महाकुंभ मेळा वेगळा. आणि तो प्रयागराज या, या ठिकाणी होणार आहे उत्तर प्रदेशमध्ये. पूर्वीला अलाहाबाद म्हणायचे, मग प्रयागराज याचे नाव कोणी कोणत्या वर्षी चेंज करण्यात आलेलं आहे, कोणत्या वर्षी बदलला आपण, तो आपण दोन हजार अठरामध्ये चेंज केलेला आहे. नुकतेच अंडर नाईन्टीन वयोगटात त्रिशतक ठोकणारी पहिली भारतीय महिला कोण ठरले तर त्यांचं नाव आहे इरा जाधव. मुंबईमध्ये त्यांनी ही, ही मॅच पार पडली आहे. तिसरे विश्व मराठी संमेलन एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत कुठे कोणत्या ठिकाणी होणार आहे? हे होणार आहे पुणे या ठिकाणी. भारतीय नौसेनेत सामील झालेल्या व प्रोजेक्ट सेव्हन्टी फाईव्ह अंतर्गत तयार करण्यात आलेल्या स्कॉर्पिओ श्रेणीतील शेवटची पाणबुडी म्हणजे सहावी पाणबुडी कुठली असेल तर त्याचं नाव आहे I N S Vagsheer.
दिल्ली येथे होणाऱ्या पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या पुरुष संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ते व्यक्ती प्रतीक वायकर आणि प्रियांका इंगळे ह्या इथं महिला क्रिक महिला संघाचे कर्णधार खो खोमध्ये. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचा क्रमांक कितवा क्रमांक लागतो? तर तो आहे पंच्याऐंशीवा आणि पहिल्या जो क्रमांक लागतो कुठला? सिंगापूर. सिंगापूर हे पहिल्या क्रमांकावरती आहे. तर असे होते आजचे महत्त्वाचे क्वेश्चन. आणि आजचा तुमच्यासाठी खास क्वेश्चन आहे, या प्रश्नाचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचा आहे. प्रश्न असा आहे की गुजरातमधील गीरचे राष्ट्रीय उद्यान आहे, या राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या प्राण्यांसाठी खूप प्रसिद्ध आहे? गीरचे नॅशनल पार्क, काळवीट, वाघ, शेकरू आणि सिंह. ओके, कमेंट बॉक्समध्ये आन्सरची वेट करतो. आणि हे अशा प्रकारचा प्रत्येक प्रश्न असतो आपला, ह्या प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपण बघत असतो. खूप छान पद्धतीने प्रत्येक पेपरसाठी हा युजफुल ठरणार आहे. हा जो कोर्स आहे तुम्ही नक्कीच एकोणपन्नास रुपयाचा कोर्स घेऊ शकता. आणि आपला स्पेशल जी केचा पण कोर्स आहे आपल्या ॲपवरती. हे ॲप आहे आपलं, या ॲपवरती आपण तुम्ही स्पेशल जी केचा कोर्स देखील घेऊ शकता. फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला पडेल. सहा महिने काय सहा महिन्यासाठी तुम्ही कधीही पण आणि किती वेळा बघू शकता. ओके, चला इथं थांबूयात आपण. जाता जाता एका लाईक करा व्हिडिओला, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामचे पेज आहे आपले त्याचे पण त्याला पण तुम्ही नक्की फॉलो करा. आणि याची जी काही मी पी डी एफ देणार आहे ही पी डी एफमध्ये आपल्या ह्या Anubhav study official N D S एसच्या टेलिग्राम चॅनलवरती येणार आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनल पण नक्कीच जॉईन करायला विसरायचं नाही. ओके, चला थांबूयात आपण, भेटूयात उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.